Update इंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव तालुका रास्त भाव दुकानदार व केरोसिन विक्रेते संघटना राळेगाव यांच्याकडील फोर जी ईपास मशीन तहसीलदार यांच्याकडे जमा करण्यात आल्या. राळेगाव तहसील कार्यालयात राळेगाव तालुका रास्त भाव धान्य दुकानदार व केरोसिन विक्रेता संघटना राळेगाव यांना धान्य वाटप करण्याकरिता फोर जी ईपास मशीन एक जुलैला देण्यात आले आहे. पण या फोर जी ईपास मशीनचे सर्व्हरच राहत नसल्याने धान्य वितरण करण्यात रास्त भाव दुकानदारांना खूप त्रास होत आहे. याकरिता दिनांक दोन आठ रोजी राळेगाव राभाधा दुकानदार संघटना त्यामध्ये सहभागी होऊन तहसीलदार यांना निवेदन दिलेल्या विषयाच्या अनुषंगाने आज दिनांक पाच आठ रोजी सर्व राभाधा दुकानदार संघटना राळेगाव यांनी त्यांच्याकडील फोर जी ईपास मशीन तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन जमा करण्यात आले आहे. तसेच राभाधा दुकानदार यांना मिळणारे तुटपुंजे कमिशन मिळत असल्याने आमच्या परिवारीचा उदरनिर्वाह होऊ शकत नसल्याने ते मिळणारे कमिशन वाढवून देण्यात यावे याकरिता तहसीलदार राळेगाव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रमेश लढे अध्यक्ष राळेगाव तालुका रास्त भाव धान्य दुकानदार व केरोसिन विक्रेता संघटना, सुरेश पेंद्राम उपाध्यक्ष राभाधा दुकानदार संघटना, दिलीप निखाडे सचिव राभाधा दुकानदार संघटना यांच्यासह राळेगाव तालुका रास्त भावधान्य दुकानदार व केरोसिन विक्रेता संघटनेतील एकशे चौदा रास्त भावधान्य दुकानदार उपस्थित होते.
साहेब, आज तुम्ही ज्या पाच मशीन आहे त्या परत करत आहे शासनाकडे, त्याबद्दल तुम्ही आज काय सांगू इच्छिता?
यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
अ, परिचय द्या आपला.
मी रमेश लढे, अ, तालुका संघटनेचे अध्यक्ष. अ, एक महिन्यापासून आम्हाला या नवीन फोर जी पॉस मशीन शासनाने आम्हाला दिला. पहिले जुनी टू जीची मशीन होती, ते ते त्याचे सर्व्हर व्यवस्थित राहत नाही म्हणून नवीन ई पॉस मशीन फोर जी असे या दिल्या, तरी हे फोर जी मशीन आमचे म्हणजे हे केल्याशिवाय, वायफाय वर कनेक्ट केल्याशिवाय हे मशीन फोर जी देऊनही काही आमचा फायदा नाही आणि त्याच्यासुद्धा चालून नाही राहिली. गोरगरीब जनता आणि दुकानदार एवढे त्रस्त झाले आहे का त्या दुकानामध्ये धान्य घेणारे आलेले जे गिऱ्हाईक आहे त्याच्यामध्ये मशीन चालत नसल्यामुळे त्यांचा रोज दुकानदारावर होते आणि दुकानदार जरी सांगत असला तरी माझी मशीन चालू नाही आहे तर त्या दुकान गिरायकाला असं वाटते का मोलमजुरी करू करा करायची का याच्यापाशी आपण ताटकारत राहायचं. अशा तऱ्हेने हे दुकानदाराला आणि गिरायकाला खूप त्रासदायक झालेली मशीन आहे. आणि तशाच आमच्या सात वर्षापासून आमचे कमिशन वाढ झालेली नाही आणि त्याच्यामुळं आमचा महागाईच्या याच्यात आमच्या म्हणजे घरचा कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नाही, तरी शासनाने आम्हाला आमचे कमिशन वाढून द्यावे हे एक आमची राष्ट्रीय मागणी आम्ही या निवेदनाद्वारे म्हणजे शासनापर्यंत पोहोचवली आहे. आणि याच्यानंतर या पास मशीन आता आम्ही तहसीलदार कार्यालयात आम्ही म्हणजे परत जमा करणार आहोत.
आणि एवढे असून याच्या पुढे सरकारने आमची दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य कराव्या एवढीच आमची नाही तर हो.
नेटवर्क आणि फोर जी नेटवर्क पूर्ण तऱ्हेने द्यावं, अन्यथा या मशीन त्यांनी वापस घ्यावं व दुसऱ्या मशीन देण्यात यावा. तसेच त्यांचा जो मेन मुद्दा आहे, काही जो काही यांना मिळणारा जो कमिशनचा आहे त्याच्यात तुटपुंजी जे देत आहे त्यांचा त्याच्यात पण थोडी वाढ करून देऊ देऊन त्यांचा उद कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावं हे यांची रास्त मागणी आहे. याकडे शासनाने दखल घेऊन त्यांना त्वरित त्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांचा इपॉस मशीन बदलून देण्यात यावा अशी या रास्त दुकानदार स- संघटनेची मागणी आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.